T K nine news live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.
नमस्कार, टी के नाईन न्यूज मध्ये आपले स्वागत. मी श्रुती ढोकले. टी के नाईन न्यूज परिवारातर्फे शिरूर शहरातील नागरिकांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तसेच शिरूर शहरातील अनेक मान्यवर शहरातील नागरिक बंधू भगिनींना दीपावलीच्या शुभेच्छा देत आहेत, त्या पाहूया.
शिरूर शहरातील युवा उद्योजक धारीवाल पवार यांचे खंदे समर्थक शुभेच्छुक अमोल दादासाहेब चव्हाण.
शिरूरवासियांना मनपूर्वक नमस्कार. शिरूर शहरातील तमाम नागरिकांना, बंधू भगिनींना माननीय प्रकाशभाऊ धारीवाल तसेच माजी कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार यांच्या वतीने मी दीपावलीच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो. तसेच सूरजनगर, सुश आदिनाथ नगर, सुशीला पार्क, मारुती आळी, आंबेडकर नगर, ढोमेमाळा, पाचरणेमाळा, शिवाजीनगर, मारुलिन सोसायटी यातील सर्व रहिवाशांना मी चव्हाण परिवाराच्या वतीने दीपावलीच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो. ही दीपावली आपणा सुखाची, समृद्धीची, भरभराटीची जावो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सेवेची संधी व आशीर्वाद मला मिळावा हीच मी परत एकदा आपणास ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. आपला अमोल चव्हाण.
T K nine news live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.